नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. नवरात्र स्पेशल आज मी घरच्या घरी बटाट्याचा चिवडा दाखवणार आहे, कारण की माझे मिस्टर आहेत ते बाहेरचं काही विकतचं खात नाहीत, त्यामुळे म्हणजे उपवास नवरात्र नसतं त्यावेळेलाच ते विकतचं असं काही बाहेरचं खात नाहीत. मग तेही गेलेले आहेत देवदर्शनाला. मग म्हटलं येस तर आपण बटाट्याचा चिवडाही करू. व मुलेही आहेत आणि मुलांनाही आवडतो केळीचे बटाट्याचे चिप्स म्हणा किंवा केळीचे चिप्स त्यांना असे आवडतात. मी सहसा करून बाहेरचं त्यांना देत नाही, घरच्या घरीच करून देते. मग करणारच आहे तर तुमच्याबरोबरही शेअर करू म्हटलं. असेच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे रेसिपी ती. बघा आता मी बटाटे चांगले असे स्वच्छ त्याचं किस काढून घेतलेलं आहे, म्हणजे वरचं साल काढून मिठाच्या पाण्यामध्ये मी पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे. एक 5-10 मिनटं मी तसंच पाण्यामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं मीठ असतं ते थोडंफार का असे ना जे बटाटे असतात ते शोषून घेतात. तोपर्यंत मी इकडं खिचडी करणार आहे, त्यामुळे शेंगदाणेही भाजून घेतलेले आहेत. मग आता मी शेंगदाणे भाजून गार करत ठेवलेले आहेत. तोपर्यंतच ह्याच्यामध्ये मी कुकरच्या डब्यामध्येच दुसरं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी आता किसत पण आहे. बघा बटाटे तुम्हाला दिसणार नाहीत म्हणून मी एका प्लेटमध्ये घेऊन तुम्हाला दाखवते किसून. बघा आता असं पूर्ण असं किसून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाटा त्याचं किस पूर्ण असं म्हणजे मी माझ्या ह्यानं जर असं मी पातळच पडलेला आहे. तुम्हाला जर किस आवडत नसेल तर असे पातळ स्लाईस जरी केला तरीही छान होतात. बघा आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी प्लेटमध्ये किसलेला आहे. आता कुकरच्या डब्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्येच हा किस आहे हाही घालून घ्यायचा आहे. बघा आता माझे बटाटे सगळे किसलेले आहेत, ते मी 2 वेळा धुवूनही घेतलेलं आहे. आणि आता दुसऱ्या पाण्यामध्ये मी थोडंसं बघा मीठही त्याच्यामध्ये घालून घेणार आहे, जेणेकरून किसलाही आपले मीठ चांगलं लागतं. तुम्ही बघू शकता मी असं पूर्ण मीठ घेऊन त्याला असं पूर्ण म्हणजे जेणेकरून पसरत म्हणजे मिक्स करून घेते. बघा आता तेलही कढईमध्ये गरम केलं, त्याच्यामध्येही मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि आता हे बटाट्याचं किस आहे असं पूर्ण सुकवून घ्यायचं आहे. बघा असं एका कॉटनच्या कापडामध्ये घेऊन ज्यावेळी आपण करतो थोडं थोडं तळतो त्यावेळी त्यातलं थोडं थोडंसंच घेऊन असं कॉटनच्या कपड्याला पुसून असं कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्येच घालून घ्यायचं आहे. मी आधी थोडं तळलं होतं ते मुलांनीच खाऊन संपवलं, मग तुम्हाला दाखवायलाही झालं नाही ते मला. मग म्हटलं चला आता परत तळून तुम्हाला दाखवू. बघा मी साईडला आहे माझं तळलेलं, ते मुलांनी सगळं संपवलेलं आहे, म्हणून मी दुसरंही तळून तुम्हाला दाखवते. बघा असं तळून छान असं घ्यायचं आहे करकरीत. आता माझे सगळे मी हे तळून घेते. बघा, आता माझे बटाट्याचे जो चिवडा आहे तोही तळून झालेला आहे. त्याच्यामध्येच मी शेंगदाणेही तळण्यासाठी घालत आहे. त्याच्यामुळं काय होतं, बाजारच्या चिवड्याची टेस्ट आपल्या घरच्या घरी चिवड्याला छान येते व मुलांना आवडतं माझं असं शेंगदाणे ते तळलेले, म्हणून मी त्याच्यावरती शेंगदाणेही तळून घेतलेले आहेत. बघा, तुम्ही बघू शकता किती छान असे झालेले आहेत. बघा, आता किती करकरीत असा आवाजही येत आहे चिवड्याचा आणि छान असे करकरीत झाले. त्याच्यावरती मी मिरचीही तळून घेतलेली आहे. बघा किती छान असं. चला तर मग रेसिपी आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा बटाटे चिवडा कसा झाला आहे ते. सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.